Business तर मला करायचा आहे, पण मग मी बिझनेस करू काय, कोणता करू आणि काय मटेरियल लागतं, कसं आणू, कुठून आणू, कुठे मिळतं, असे भरपूर प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत ना? हो की नाही? आहेत ना प्रश्न तुमच्या मनामध्ये? तर मग चला आता या तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणलेला आहे. तर मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी तुमच्याशी केक या बिझनेसबद्दल बोलणार आहे. तर केक हा बिझनेस असा आहे की तुम्ही तो बिझनेस घरातूनसुद्धा करू शकतात. बघा, या पृथ्वीवरती कोणीच असा मनुष्य नाही आहे की तो जन्मापासूनच काही शिकून आलेला आहे. त्याला पण सुद्धा कोणाकडून काही ना काही हे शिकावं लागतं. आणि आपल्याला असं वाटतं की मी जर या बिझनेसमध्ये फेल झाली तर, आणि हा बिझनेस नाही चालला तर मग काय करायचं? तर तुमची जर मनापासून खरंच इच्छा असेल की मी काहीतरी करेल, मला काहीतरी करायचं आहे, मला बिझनेस हा करायचा आहे, तर तुम्ही या बिझनेसमध्ये नक्की सक्सेस व्हाल. तर बघा, आता ह्या केकचा बिझनेस जर आपल्याला चालू करायचा असेल तर आपण याच्यासाठी आपल्याला दोन ऑप्शन असतात. एक पहिला ऑप्शन म्हणजे आपण घरामध्ये बसूनसुद्धा हा केकचा बिझनेस करू शकतो आणि दुसरं म्हणजे आपण बेकरी हा बाहेर टाकू शकतो. तर हे तुमच्यावरती डिपेंड आहे की आपण हा बिझनेस कुठून चालू करायचा आहे. तर हा केकचा बिझनेस चालू करायला काहीच हरकत नाही आणि तुम्ही घरातूनसुद्धा हा चालू करू शकतात. पण त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे तुमचा स्वतःमध्ये खूप पेशन्स असायला हवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला थोडेफार पैसे तरी या बिझनेससाठी खर्च करावेच लागतात. आणि हे पैसे खर्च केल्यानंतर तुम्ही मनामध्ये अशी भीती काहीच ठेवू नका की आपण पैसा जो लावलेला आहे तर तो पैसा आपला परत येईल का नाही, आपल्याला प्रॉफिट मिळेल का नाही, आपला बिझनेस फेल होईल का, अशी तुम्ही मनामध्ये काहीच भीती निर्माण करू नका. तर आपण घरातून सुद्धा हा बिझनेस करू शकतो. तर घरामध्ये आपण जे आपल्या स्वतःसाठी जे फ्रीज वापरतो ते सुद्धा आपण त्या थोडं साईडला आपल्या भाज्या वगैरे असल्या त्या साईडला करून सुद्धा आपण आपले केकचं मटेरियल म्हणा किंवा केक तयार केलेला तो आपण त्या फ्रीजमध्ये ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला असं सेपरेट फ्रीज वगैरे घ्यायची काही गरज लागत नाही घरातून जर आपण बिझनेस करत असलो तर. तर आता आपण बघूया या केकसाठी आपल्याला इन्स्ट्रुमेंट काय काय लागतात. तर या केकसाठी आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे केक टीन लागतात. एक अर्धा किलो, पाव किलो, 1 किलो, 2 किलो, 3 किलो अशा किलोमध्ये हे आपल्याला केक टीन मिळतात आणि ते वेगवेगळ्या शेपमध्ये मिळतात. हार्ट शेपमध्ये मिळतात, स्क्वेअरमध्ये मिळतात, राऊंडमध्ये मिळतात. तर ते वेगवेगळ्या शेपमध्ये पण आपल्याला केक टीन मिळू शकतात. आणि दुसरं म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर त्याचे क्रश आपल्याला आणावं लागतात. पायनॅपल, स्ट्रॉबेरी, मँगो, अजून बटरस्कॉच असे बऱ्याच प्रकारचे फ्लेवर हे मार्केटमध्ये आलेले आहे, तर ते आपल्याला याच्यासाठी लागतात. अजून आपल्याला लागतं चॉकलेट कंपाऊंड. चॉकलेट केक बनवण्यासाठी आपल्याला चॉकलेट कंपाऊंड लागतं. अजून आपल्याला त्याच्यासाठी कोको पावडरसुद्धा लागते. आणि नंतर मग आपल्याला अजून केक बनवण्यासाठी व्हीप क्रीम लागतो. तर व्हीप क्रीम पण बऱ्याच कंपनीच्या बाजारामध्ये आलेले आहे. तर तुम्ही त्या केक शॉपमध्ये जाऊन तुम्ही ते कोणत्याही प्रकारचे व्हीप क्रीम विकत घेऊ शकतात. तर आणि लागेल आपल्याला टर्न टेबल. तर टर्न टेबलसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओव्हन. जर तुम्हाला ओव्हन वगैरे घ्यायचं असेल तर त्या ओव्हनसाठी तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये खर्च करावा लागेल. नाही तर तुम्ही गॅसवरसुद्धा केक बेक करू शकतात. अतिशय उत्तम गॅसवर केक हा बेक होऊ शकतो. तर तुम्हाला सुरुवातीला ओव्हन घ्यायची काहीच गरज नाही, तुम्ही गॅसवरसुद्धा केक बेक करू शकतात. आणि अशा प्रकारे तुम्ही केक तुमचं मटेरियल तुम्ही आणल्यावर तुम्ही केक हा तयार करू शकतात. म्हणजे भीती जी आहे तुमच्या मनामध्ये ती भीती तुम्ही आधी काढून टाका. आता आपल्याला केकला खर्च हा किती येतो? पायनॅपल, स्ट्रॉबेरी, चॉकलेट जे असे प्लेन जे केक आहेत तर त्यांना आपल्याला कमीत कमी 100 ते 150 रुपयेपर्यंत खर्च हा येतो. आणि आपण सेल 400, 450 किंवा 500 किंवा 600. आता हे कसं आहे, ज्याच्या त्याच्या आपण कोणत्या एरियामध्ये राहतो त्यावर हे रेट डिपेंड आहे. तर आपल्याला जर 150 रुपये 1 किलोला खर्च येत असेल आणि आपण जर तो केक 500 रुपयेला जर सेल केला तर आपल्याला आज तिथे 350 रुपये प्रॉफिट आहे. तर तुम्ही बघा आता हा केकमध्ये किती प्रॉफिट आपल्याला मिळतो. तर पाव किलोमध्ये, अर्धा किलोमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला हे कमी कमी जास्त कमी जास्त रेंजमध्ये हे केक आपले होत असतात. आणि कसं आहे, तुम्ही जर एकाच वेळेस मटेरियल मागवलं तर तुम्हाला हा 100 ते 150 रुपयापर्यंत केकला खर्च येऊ शकतो. आणि जर तुम्ही 1 किलो व्हीप क्रीम, 1 किलो प्रीमिक्स जर घेतलं तर तुम्हाला थोडा जास्त खर्च याला येतो. तर प्रीमिक्स पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये. प्रीमिक्स पण तुम्ही ब्रँडेड कंपनीचंच वापरा आणि अतिशय उत्तम प्रकारे केक हा बनवा आणि टेस्ट त्याची चांगली ठेवा. तर तुम्हाला घरून हा केकचा बिझनेस सुरू करायला काहीच हरकत नाही. आणि बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे जेव्हा कस्टमर येतो तर त्याच्याशी आपण कोणत्या प्रकारे बोलतो हे खूप महत्त्वाचं आहे. आता कस्टमर जर आपल्याकडे आला आणि त्याने जर विचारलं की मला या या फ्लेवरचा केक पाहिजे, तर तुमच्याकडे पूर्ण तुमच्या केकचे फोटोज हे तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये हे सेव्ह केलेले पाहिजे. नाही तर तुम्ही असा एक चार्ट बनवा.
त्यामध्ये सर्व आपले फ्लेवर, डिझाईन, त्यांचे रेट हे असं तुम्ही एक चार्ट बनवा आणि आपल्याकडे जर कस्टमर केकची ऑर्डर द्यायला आला तर तुम्ही त्याला व्यवस्थित सांगा, माझ्याकडे एवढ्या एवढ्या प्रकारचे फ्लेवर आहे आणि हे असे असे मी केक बनवते. माझ्याकडे कप केक पण बनतात, पेस्ट्रीज पण बनतात, ब्राउनी पण बनतात. तर तुम्ही हे जे तुम्ही घरातून चालू केलेलं आहे तर त्याची सर्व डिटेल माहिती तुम्ही त्या कस्टमरला दिली पाहिजे. हे तुमचं काम आहे. कस्टमरला डिटेल माहिती देणं हे तुमचं काम आहे आणि त्यामुळे तुमचा बिझनेस हा अतिशय वरच्या स्तराला जाऊ शकतो. तर ही टिप्स तुम्ही माझी लक्षात घ्या की कस्टमरशी आपण बोलताना अतिशय व्यवस्थितपणे बोलायला पाहिजे, व्यवस्थित त्याला समजून सांगायला पाहिजे तुम्हाला किती किलोचा केक पाहिजे, तुम्हाला कोणती डिझाईन पाहिजे, तुम्हाला कोणता फ्लेवरचा केक पाहिजे, असं सर्व व्यवस्थित त्याला आपल्याला विचारायला पाहिजे, तरच तो आपल्याला केकची ऑर्डर हा देईल. आणि एकदा कस्टमर आपल्याकडे आला की तो परत जायला नको. त्याला असं आपण सांगायचं की त्याने आपल्याकडून केक हा ऑर्डर केलाच पाहिजे, असं आपण त्याला पटवून द्यायचं. तर हे स्किल तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही हा केकचा बिझनेस कुठल्या कुठे नेऊ शकतात. खूप मार्जिन आहे या केकच्या बिझनेसमध्ये, खूप प्रॉफिट आहे. तुम्ही जेव्हा हा केकचा बिझनेस चालू कराल तेव्हा तुमच्या हे लक्षात येईल की यात खरंच मार्जिन आहे आणि मी आतापर्यंत हा केकचा बिझनेस का चालू केला नाही. तर तुम्ही घरात बसूनसुद्धा हा केकचा बिझनेस खूप चांगल्या प्रकारे चालू करू शकता. तर तुम्हाला मी एक माझं उदाहरण देते. मी एका बेकरीमध्ये गेले होते केक घ्यायला, तर मी त्यांना सांगितलं की मला केक बघायचा आहे. तर त्यांनी मला विचारलं, तुम्हाला केक बघायचा आहे का केक घ्यायचा आहे? तर हे त्याचं उत्तर ऐकून माझा मूड एकदम ऑफ झाला. की मला असं म्हणायचं होतं की मी जर तुमच्याकडे केक बघायला आलेली आहे तर मी हा केक घेणारच आहे. मला जर ते केक आवडला तर मी तुमच्याकडून केक सेल करणारच आहे. त्या बेकरीवाल्याचं मला हे उत्तर देणं अपेक्षित नव्हतं काही, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटलं आणि खूप नाराज झाली मी. तरी पण मी काय म्हटलं, नाही चला, हा मला असा म्हटला तर मग मी त्याच्याकडून केक घेत नाही असं नाही. तर मी विचार केला की ठीक आहे, आता हा आपल्याला जर असा बोलला की तुम्हाला केक बघायचा आहे की केक घ्यायचा आहे, म्हणून याच्या ह्या बोलण्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. याच्याकडचे केक जर चांगले आहेत तर आपल्याला क्वालिटी केक तर मिळणारच आहे, म्हणून याच्याकडून केक घ्यायचं नाही असं मी मनात नाही आणलं. मी म्हटलं ठीक आहे, त्यांनी बोलले तर बोलले, मला केक दाखवा तुम्ही. मी त्यांचे केक बघितले, त्यांनी मला चार्ट वगैरे दाखवला आणि डिझाईन पण दाखवली आणि मी त्याच्यापैकी एक केक सिलेक्ट केला आणि त्याची केक खरं त्या केकची टेस्ट खरंच खूप छान होती. आणि मला हे माहिती होतं की त्या बेकरीमध्ये खूप छान केक मिळतो आणि त्या बेकरीमध्ये जो केक मिळतो तो त्यांच्या मागे पुढे बेकरी आणि मागे घर आहे, तर त्या घरामध्ये त्यांची मुलगी तो केक तयार करत होती हे मला माहिती होतं, म्हणून मी त्या बेकरीमधून तो केक सेल केलेला होता.
तर मैत्रिणींनो, अशी ही माझी व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.